जय जय रघुवीर समर्थ समर्थ म्हणतात शुद्ध अंतकरण ठेवून नामस्मरण केले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येतो नामस्मरणानेच मनुष्याचे अंतरंग शुद्ध बनते भक्तांनो आज देवाने तुमची निवड केली आहे हा संदेश ऐकण्यासाठी आज हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्वाचा ठरणार आहे तुमच्या गोष्टी देखील आज शक्य, शक्य होतील असा हा संदेश शेवटपर्यंत नक्की का असा संदेश तुमचे जीवन बदलून टाकेल फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने पूर्ण पहा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका हा क्षण तुमच्या आयुष्यातील महत्वाचा क्षण आहे संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे ही देवाची इच्छा आहे तुम्ही खूप भाग्यवान व्यक्ती आहात जो हा संदेश तुम्ही ऐकत आहात विश्वासाने शेवटपर्यंत एका तुमचे दारिद्र्य आणि तुमचे दुःख नष्ट होईल बाळा तुझ्या कुटुंबाचे मुलांचे सर्वांचे रक्षण करणारा मीच आहे सर्व काही ठीक होईल फक्त माझ्यावर विश्वास ठेव तुमचा समर्थांवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा भाग्यवंत फाल देव म्हणतो अरे बाळा तू माझं प्रिय बाळ आहेस आता तो त्या स्तरावर जाणार आहेस की तुला कोणीही अडवू शकणार नाही किंवा थांबवू शकणार नाही जो तू निश्चय केला आहेस त्या मतावर तू ठाम आहेस ते काम आता तू पूर्ण करणार आहेस तुझे तेजस्वी काम आणि तुझी चमक हे काही श्लोकांनी पाहिले आहेत ते दिवस आता लांब नाहीत जेफा तुझी चर्चा चारही दिशांना होईल तू स्वतःच आता नकारात्मक शक्तीमधून बाहेर येत आहेस मी पाहत आहे काही दिवस झाले तुम्ही सतत माझे नामस्मरण करत आहात आणि त्याने तुला खूप सकारात्मक ऊर्जा मिळत आहे त्याने तुला खूप चांगलं वाटत आहे बाळा तू आमची सेवा करत आहेस हे पाहून आम्ही खूप आनंदी आहोत मी तुला रोज असेच मार्ग दाखवत जाईन त्या मार्गावर तू फक्त चालत राहा माझ्या या संदेशांवर बोलण्यावर आणि माझ्यावर विश्वास ठेव तुमचा देवाच्या शक्तिशाली संदेशांवर विश्वास असेल तर आत्ताच या चॅनेलला लाईब करा आणि कोणत्याही एका व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा भाग्यवंत फाल देव म्हणतो तुझ्या आयुष्यात तू तु खूप दुःख सहन केलं आहेस खूप सारी कठीण परिस्थितीवर तू मात केली आहेस पण बाळा आता ते सर्व दुःख आणि वाईट परिस्थिती कायमची नष्ट होणार आहे तुझ्या घरात आनंदाचा सुखाचा क्षण येणार आहे आणि तू तुझ्या नशिबात नाही तेही तुला प्राप्त होणार आहे बाळा आता तुला तो आनंद मिळणार आहे आणि तुला कोणीही अडवू शकणार नाही तू आता खूप पुढे जाणार आहेस इतका पुढे जाणार आहेस की त्याची तू कधीही कल्पनासुद्धा केली नव्हतीस खूप विचार करून पुढचे पाऊल टाक तू स्वतःला एकट समजू नकोस तू माझा हात पकडला आहेस तुला कधीही मी एकट सोडणार नाही मी नेहमीच तुझ्या सोबत आहे अरे बाळा मी तुला पाहत आहे मी तुला प्रत्येक वेळेस मदत करत आहे देव म्हणतो मला माहीत आहे जीवनात तू भरपूर दुःख पाहिला आहेस भरपूर काही सहन केलं आहेस पण विश्वास ठेव निस्वार्थ होऊन तू जशी दुसऱ्यांची मदत केली आहेस त्याच फळ येत्या काही दिवसात तुला नक्कीच मिळेल परमेश्वराची कृपा तुझ्यावर होत आहे आणि तुला आनंद देण्यासाठी ते आतुर झाले आहेत एक माझी शक्ती आहे जी तुझ्या सुरक्षा कवचासारखी तुझ्यासोबत कायम असणार आहे तुझ्यावर येणारे संकट आणि दुःख मी आधीच टाळत असतो मी तुझ्यापर्यंत कोणतीही वाईट संकट पोहोचू देणार नाही हा एक दिव्य प्रकाश तुझ्या बरोबर एका शक्तीच्या रूपात कायम असतो माझा हा आशीर्वाद तू प्राप्त करत आहेस तू आता आधीपेक्षा जास्त मजबूत होत चालला आहेस अरे बाळा तुझे सुंदर कर्म तुला तुझ्या स्वप्नांपर्यंत घेऊन चालले आहेत असे चांगले कर्म करत राहा आणि पुढे चालत राहा आता तू असा चमत्कार पाहणार आहेस तेही तुझ्या डोळ्यांनी तुझी खूप मोठी इच्छा आता पूर्ण होणार आहे तुझी वेळ आता बदलणार आहे अरे बाळा भिवू नकोस माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका स्वतः चांगले फा आणि कोणीतरी तुम्हाला शोधते प्रत्येक दिवस आपल्याला देवाने दिलेली भेट आहे उद्याची कोणतीही हमी नाही त्यामुळे प्रत्येक दिवशी सकारात्मक रहा सकारात्मक विचार करा आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही हा देवाचा संदेश भेटेल आणि त्यांचे दुःख कमी होईल आणि त्या पुण्याचे तुम्ही भागीदार फाल देव म्हणतो जेफा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा जेफा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा जेफा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहा जेफा अत्यंत रागात असाल तेफा अगदी शांत राहा आरे बाळा आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची राहत नाही एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते जीवन तणाव करू नका नेहमी हसण्यासाठी वेळ काढा त्यामुळे आयुष्यातील वर्ष वाढतीलच असे बाळा परिस्थिती पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत राहा प्रयत्न कधीही यशस्वी होत नाहीत तू आणि मी यशस्वी होतो क्षमा मागणे कमीपणाचे नसून उलट आपल्या मनाचा तो मोठेपणा आहे आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते त्याला नशीब म्हणतात आणि सर्व काही असून सुद्धा रडवते त्याला दुर्दैव म्हणतात आणि थोडे कमी सापडूनही ते आपल्याला आनंद देते त्यालाच खरे जीवन म्हणतात अरे बाळा तू तुझे नेहमीच प्रयत्न चालू ठेव स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार कर फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्याशा काळासाठी प्रगती करतात पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते देव कधीच कुणाचे नशीब लिहित नाही आयुष्याच्या प्रत्येक वर्णावर आपले विचार आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहित असतात म्हणून कर्म हे स्वच्छ आणि निर्मळ असावे अरे बाळा सगळेच आपल्यासाठी इथे टाळ्या वाजवणार नाहीत काही जण आपल्यावर पाठही दाखवतील तेही आपल्याला स्वीकारावं लागेल कमाईचा अर्थ फक्त धन कमावणे असा नाही तर अनुभव नाती मान सन्मान वागणूक आणि संस्कारही हे सुद्धा कमाईतच मोजले जाते देव म्हणतो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही समाधानासारखे कोणतेही सुख नाही लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही हे संपूर्ण ब्रह्मांड तुझ्या प्रत्यक्ष यशासाठीच कार्य करत आहे हो आणि प्रत्यक्ष चांगल्या कर्मानंतर चांगल्या कर्मानुसार तुला हा संदेश प्राप्त झालेला आहे यामुळे आज कोणत्याही परिस्थितीत या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस देव आज स्वतः तुला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संदेशानंतर तुझी सर्वात मोठी इच्छा स्वतः देऊन पूर्ण करते पण त्यासाठी तुला सर्व गोष्टी लक्षात घेणं महत्वाचं आहे प्रेमळ भक्तांनो हे सर्व ब्रह्मांड आता एकाच्या ऊर्जेनुसार येथे काम करू लागले आहे त्या गोष्टी तुला आता लवकरच प्राप्त होती हो तुझे प्रत्यक्ष देवांशी खूप घट्ट नाते आहे तुझ्या नशिबाची चावी देवांनी उघडलेली आहे यावरती विश्वास ठेव जर आजवर कोणी कोणाची प्रत्यक्ष चावी सापडली नसे तर तुझी चावी देवाकडे आहे यावरती विश्वास ठेवून आनंदाने परिश्रम करत जगत रहा देव म्हणतो आता प्रत्यक्ष तुझ्यासाठीच मी काम करतो आहे हे जे काही विचार करतात ते येतात आणि तुझ्या आयुष्यात ते खरे होतात मी आशा पूर्णपणे सोडून दिली आहे असे तू आम्हाला अनेक वेळा म्हणलं आहेस पण हे म्हणणे प्रत्यक्ष चुकीचे आहे लक्षात ठेव केफाही हार मानू नकोस कारण प्रत्यक्ष चमत्कार शेवटच्या क्षणीही होऊ शकतो मात्र तेवढा काळ लागणार नाही अजून थोडा संयम ठेव तुझं नक्कीच कल्याण होईल प्रेमळ भक्ता विश्वास ठेवला तर तुझ्यात सर्व काही बदल दिसेल खूप दिवसांपासून प्रत्यक्ष तुला इजा होत आहे माझ्या प्रेमळ बघता तू जर विश्वास ठेवला तर तुझ्यात सर्व काही बदल दिसे तुझ्यासोबत काही चूक झाली आहे असे तुला वाटते आणि तू प्रत्येक वेळी चूक झाल्यानंतर माझ्याकडे रडत येतोस आणि माझ्या जीवनातच अशी परिस्थिती का उद्भवते असा मला प्रश्न करतो मात्र मी तुला सांगू इच्छितो या ब्रह्मांडात जेवढे काही व्यक्ती आहेत त्या सर्वांना या जगात प्रत्यक्ष वाईट काळ येतच असतो मात्र जो दुःखी राहतो तो आयुष्यात कधीच आनंदी होत नाही म्हणून असंही समजू नकोस की तुला एकट्याला दुःख आहे एकदा जरी तू बाहेर पडून पाहशील तर तुझ्याहून जास्त दुःख प्रत्येकाला तुझ्या नजरेस येईल त्यामुळे आनंदी रहा कारण मी तुला सध्याच्या काळात सुखी ठेवला आहे आणि जर तू प्रत्यक्ष आनंदी राहशील तर येणाऱ्या काळात मी तुला प्रत्यक्ष आनंदीच ठेवी हो प्रत्यक्ष आता तू अतिशय संतुलित पद्धतीने काम कर जेने करून तुला तुझ्या पायाला आणि तुझ्या जीवनात दुखापत होणार नाही प्रेमळ भक्ता हळूहळू पुढे चालत राहा हळूहळू पुढे गेल्याने तो रस्ता तुला सर्व लक्षात राहतो अन्यथा वेगाने पुढे गेलास तर तुला खाली उतरण्यासाठी रस्ता समजणार नाही सांगण्याची तात्पर्य एवढीच आहे प्रत्यक्ष सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीने लक्षात घे कारण मी तुला हळूहळू यशाकडे नेत आहे याचे कारण असे की तुला प्रत्येक गोष्टीचे अनुभव यावेत जेणेकरून यश तुला प्राप्त झाल्यानंतर कोणत्याच गोष्टीसाठी पुन्हा तू रडू नयेस अशी माझी इच्छा आहे हे स्वीकार आणि माझ्या प्रिय भक्ता आता शांतपणे राहा कारण या प्रत्यक्ष ब्रह्मांडाची शक्ती तुझ्यासाठी कार्य करत आहे परमेश्वर म्हणतो प्रिय भक्ता येणाऱ्या काही काळातच तुला अशा पद्धतीने आशीर्वाद प्राप्त होतील ज्या आशीर्वादांचे प्रत्यक्ष प्राप्त करायला हे भाग्य लागत तुझे हे भाग्य आहे असे तू समज देव म्हणतो माझ्या मनात असे अजिबात नाही की माझ्या भक्तांना जखम पोचवावी प्रेमळ भक्त हो हा संदेश तुझ्यासाठी आहे कारण तू शांतपणे बसून मी तुला काहीतरी सांगू इच्छितो निसर्ग तुला काहीतरी दाखवू इच्छितो विश्व तुला काहीतरी सांगू इच्छिते तुला इथे समजेल आतापर्यंत तुला तुझ्या आयुष्यात काहीतरी करायचे होते ते म्हणतात की एक उडी तिथे उलटते आणि तिथेच वळते आणि तुला तोच निर्णय घेणे खूप अवघड जात आहे मी तुला सांगू इच्छितो की आता तुझ्यासारखे सर्व काही होईल तुझ्यासारख्या ठिकाणी तुझी ब्रह्मांड शक्ती तुला मदत करेल जिथे तुला जाण्याची प्रत्यक्ष भीती वाटत असेल तिथे मोठ्या उंचीच्या दिशेनेचा आणि त्यावर उंच भरारी घे जर तू इथे थांबत असेल तर आता एका ब्रह्मांडाची शक्ती तुला प्रत्यक्षातून अशा प्रकारे भरून टाकेल ज्याची कल्पना करणे अशक्य आहे आता तू या ठिकाणी थांबू शकणार नाहीस कारण येणाऱ्या काळात ध्येय तुझी वाट पाहत आहे हो प्रेमळ भक्ता मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतो की आता तू आनंदाने प्रत्यक्ष भरून जाणार आहेस प्रत्यक्ष देवी विश्वाच्या शक्तीने तू जोडला जाशील आणि तू प्रत्येक कार्य आनंदाने पूर्ण करू शकशील ज्यापासून तुला दूर करायची होते त्यापासून प्रत्यक्ष तुला दूर केले जाईल अशा काही गोष्टी आहेत ज्या की ब्रह्मांडाची शक्ती तुला बनवते आणि प्रिय भक्ता माझ्यावर विश्वास ठेव की माझी शक्ती तुझ्या पाठीशी आहे त्यामुळे आज माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस तुझ्या आयुष्यात जे काही नकारात्मक लोक आहेत ते कशा पद्धतीने तुझ्या जीवनात नकारात्मक गोष्टी एखाद्या हवेसारखे पसरवत आहेत याकडे बारकाईने लक्ष दे नकारात्मक लोकांकडून प्रत्यक्ष लांब राहून जा त्यांनी जरी तुझ्या जीवनात काही बोलले तरी त्यांचे शब्द एका कानाने ऐक आणि एका कानाने सोडून दे तुला तुझ्या जीवनात जर दैवी शक्तींवर विश्वास असेल तर होय टाईप कर मी यापूर्वीच गोष्टी तुला सांगितल्या आहेत आणि माझ्या प्रिय भक्ता ऊर्जेची स्थिती या क्षणी खूप वाईट आहे आणि तिची अवस्था अशी झाली आहे की आता प्रत्यक्ष रडून काही फायदा होत नाही आता आधी हे लोकांसमोर केले असेल तुला कदाचित वेदना होत असतील की हे माझ्या सोबतच का घडत आहे पण त्याला स्वतःला कळत नव्हते प्रेमळ भक्त तूच होतास तू प्रत्यक्ष कोणाचा तिरस्कार केलेला नाहीस असे काही नाही प्रेमळ भक्त हो मी तुला सांगू इच्छितो येणाऱ्या काही काळानंतर तुझ्या आयुष्यात भरपूर आनंद येणार आहे आता त्याचे परिणाम तुला दिसणार आहेत अस्वस्थ राहणं आणि तुझ्या मार्गात येणाऱ्या अडथळ्यांना प्रत्यक्ष स्वतः सामोरे जा मी तुला सांगू इच्छितो की तुझ्या आयुष्यात येणारा काळ इतक्या चांगल्या पद्धतीने येणार आहे ज्याची तू कल्पना पूर्णपणे केफाही करू शकणार नाहीस ज्या पद्धतीने तुझ्या जीवनात नकारात्मक ऊर्जा तुला दुखापत करू शकते त्याचप्रकारे सकारात्मक ऊर्जा तुझ्या आयुष्यात आनंद भरभरून आणू शकते हे स्वीकार कर आणि लक्षात ठेव हे ज्याला समजते तू आयुष्यात कधीच रडत नाही ठाम चिंता करू नकोस मी तुला सांगत आहे आणि तू माझा एक प्रेमळ भक्त आहेस तू उपयोगी आहेस तुझ्याकडे अशा प्रकारचे प्रत्यक्ष सामर्थ्य आहे तू फक्त आणि फक्त मला सांगू इच्छितोस हो मी तुझी प्रत्येक इच्छा आता ऐकली आहे तुझ्यासोबत अनेकांनी खेळ खेळलेला आहे मात्र तरीही तू प्रत्यक्ष शांत मनाने सर्वांचे ऐकून घेतोस कारण तुला ही ठाऊक आहे की येणाऱ्या परिस्थितीत तुझी परिस्थिती सर्वात चांगली राहील यावर तुझा असा विश्वास आहे आणि याच कारणाने मी तुझ्यावरती असा विश्वास ठेवलेला आहे वाईट आणि प्रत्यक्ष व्यक्ती तुझ्यावर वाईट वागण्याचा आरोप करत आहेत तरीही तू शांत आहेस आणि शांत राहणे हेच सध्या चांगले आहे कारण प्रत्यक्ष ही तुझी संघर्षाची वेळ आहे तरी बघताच मी तुला सांगू इच्छितो की तुझ्याबद्दल प्रत्यक्ष अनेकांनी जरी वाईट विचार केलेला असेल तरी त्यांच्या विचारासारखे काहीच घडणार नाही यावरती विश्वास ठेव तुला सर्व काही माहीत आहे की तुझा देव तुझ्या पाठीशी आहे हो आता प्रत्यक्ष तुला अत्यंत जास्त राग येत असे तर त्या रागाला प्रत्यक्ष कंट्रोल कर कारण राग येणे हे चुकीचे नाही चेहरा पाडू नकोस प्रत्येक क्षण आनंदाने जग आयुष्यात पुढे जाताना अनेक व्यक्ती तुला पाहू शकत नाहीत मात्र प्रत्यक्ष तू स्वतःला आनंदी पाहू शकतोस त्यामुळे काळजी करू नकोस की कोण तुला कोणत्या दृष्टिकोनातून पाहत आहे याकडे तुझे लक्ष अजिबात जाऊ देऊ नकोस देव म्हणतो अस्वस्थ राहू नकोस रडू नकोस तुझ्यावर अन्याय होत असेल मात्र हा अन्याय अनेक अन्या अन्या अन्य कालापर्यंत टिकणारा नाही माझ्या प्रिय भक्ता ज्या लोकांनी तुझ्यावर ज्यांनी ज्यांनी अन्याय केलेला आहे त्यांना लवकरच त्यांच्या प्रत्येक कार्याची शिक्षा मी स्वतः देणार आहे फक्त वेळ काढ तुला तुझ्या डोळ्यांसमोर तुझे शत्रू वेदने दिसते आता तो दिवस दूर नाही सर्व चुका स्वीकारून तुझी प्रत्यक्ष माफी मागते आणि तू पूर्वी जसा होतास तसाच होण्यासाठी तुला विनवणी करते या गोष्टींवरती विश्वास ठेव माझ्या प्रेमळ भक्ता येणारा थोडाच काळ तुझ्या आयुष्यात अजून काही संयमाचा असणार आहे आणि येणाऱ्या पुढील काळात तुझ्या आयुष्यात भरपूर आनंद असेल यावरती विश्वास ठेव तुमचा विश्वास असेल तर परमेश्वराचे आभार माना जय जय रघुवीर समर्थ